नमस्कार मंडळी, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून आज आपण जुलै 2024 मिथुन राशीचं भविष्य पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना आपणाला हा महिना कसा असणार आहे, आरोग्याच्या दृष्टीने किंवा नोकरीच्या दृष्टीने कसा असणार आहे, तसेच आर्थिक स्थिती या महिन्यात कशी असणार आहे, व्यापार करणाऱ्यांसाठी हा महिना कसा जाणार आहे, याविषयीची सविस्तर व्हिडिओ आपण आपला पाहणार आहोत. हे पाहत असताना या महिन्यात ग्रहांचे बदल लक्षात घेता 12 जुलै रोजी मंगळ हा ग्रह आपल्या 12व्या स्थानामध्ये म्हणजे वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्याआधी तो एकादश स्थानामध्ये असणार आहे. तसेच शुक्र हा ग्रह रवी बरोबर कर्क राशीमध्ये असणार आहे. तसेच केतू सारखा ग्रह चतुर्थ स्थानामध्ये आहे, शनी नवम स्थानामध्ये आहे आणि 12व्या स्थानामध्ये मंगळ आणि गुरुसारखे ग्रह एकत्र असणार आहेत. या ग्रहांच्या स्थित्यंतरनुसार हा महिना आपणाला कसा जाणार आहे, तर उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने या महिन्यात आपणाला उद्योगातील मंदी जाणवून येणार आहे. या महिन्यात आपल्याला आपण अपेक्षित धरलेल्या व्यवसायाचे उत्पन्न त्यापेक्षा कमी दिसून येणार आहे. त्यामुळे आपणाला त्याबद्दलची योग्य ती काळजी घ्यायची आहे. तसेच व्यवसायातील मंदीमुळे आपल्याला मुख्य गरजा जाणून घ्यायच्या आहेत. कौटुंबिक गरजा तसेच घरातील आणखीन गरजा यांना प्राधान्य द्यायचं आहे. तसेच आपणाला नोकरीत मानहानीचे प्रसंग येण्याची शक्यता आहे. नोकरीत आपल्याला वरिष्ठांकडून त्रास तसेच मतभेद यासारखे प्रकार दिसून येणार आहेत. त्यामुळे आपण शक्यतो नोकरीत सावधानता बाळगायची आहे. तसेच बघायचं झालं तर संतती असणाऱ्यांसाठी आपल्या मुलांच्या बाबतीत मात्र आपणाला सावधानता बाळगायची आहे. त्यांचं अभ्यासाकडे लक्ष आहे ना, त्यांना काय गरज आहे याविषयीची आपण त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. मिथुन राशीच्या लोकांनी ग्रहसौख्याच्या दृष्टीने हा महिना आपणाला कुटुंबातील मुख्य गरजांकडे आपण जातीने लक्ष द्यायचं आहे. घरातील काही गरज असेल त्या गरजेकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे आपण घरात जास्तीत जास्त योग्य प्रकारे लक्ष ठेवून आपण विचारपूस मात्र या महिन्यात करायची आहे. मिथुन राशीच्या लोकांनी आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत मात्र या महिन्यात आपल्याला जमीन व्यवहारातील एखादी कोर्टाची कामं असतील तर ती लांबणीवर टाकायची आहेत. तसेच एखादा तुम्ही जागा घ्यायची असेल तर शक्यतो या महिन्यात ती टाळायची आहे. पुढच्या महिन्यात त्याविषयी विचार करू शकता. तसेच बघायचं झालं तर एखादी गोष्ट अंतिम टप्प्यात असेल तर मात्र कायदेशीररित्या ती योग्य आहे की नाही याची खबरदारी करून घ्यायची आहे. त्यामुळे या महिन्यात आपणाला आर्थिक बाबतीत बघायचं झालं तर प्राधान्याने मुख्य गरजांकडे लक्ष द्यायचं आहे. एखाद्या वेळी अनपेक्षितपणे धनलाभही महिन्याच्या अखेरीपर्यंत होऊ शकतो. आणि बघायचं झालं तर विद्यार्थी असणाऱ्यांसाठी या महिन्यात आपणाला अभ्यासाकडे योग्य प्रकारे लक्ष दिलं जाणार आहे. त्यामुळे आपण अभ्यासात जेवढं लक्ष असेल त्याचे तुम्हाला मार्क दिसून येणार आहेत. अभ्यासामधील दुर्लक्ष मात्र आपल्याला नक्कीच त्रासाचं दिसून येणार आहे. मिथुन राशीच्या लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत मात्र योग्य ती काळजी घ्यायची आहे. उष्णतेचे त्रास तसेच डोळ्यांचे त्रास, नेत्ररोग यासारखे प्रकार आपणाला या महिन्यात दिसून येणार आहेत. त्यामुळे शक्यतो आपण योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायचा आहे. एकंदरीतच या महिन्यात आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांशी मात्र वादाचे प्रसंग टाळायचे आहेत. शक्यतो अहमपणा आणायचा नाही आहे आणि अशावेळी आपल्याला आपली योग्य ती काळजी घेतली असता त्यात आपल्याला त्रास कमी जाणवून येणार आहे. एकंदरीतच मिथुन राशीला जुलै महिन्यात आपण मध्यम आपलं फल असणार आहे. त्यामुळे आपण सावधानती बाळगावी आणि वादाचे प्रसंग टाळायचे आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. असे हे मिथुन राशीचं जुलै 2024 आपल्याला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपल्याला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. आपणाला आम्ही नक्कीच त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.